नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू येथे CISF तर्फे ग्रेट इंडियन कोस्टल सायक्लोथोन, 11 राज्यातून 125 सायकलिंग जवान करणार 6553 किलोमीटर अंतर पार. देशाच्या सुरक्षित आणि समृद्ध भविष्यासाठी भारतीय CISF तर्फे ग्रेट इंडियन कोस्टल सायक्लोथोन रॅलीचे 7 मार्च पासून आयोजन करण्यात आले आहे. या सायकल रॅलीतून देशाच्या तटीय सुरक्षा, ड्रग्स, विस्फोटक, हत्यारे तसेच मानवी तस्करी आणि देशाच्या विरोधात केल्या जाणाऱ्या विविध गतिविधींना आळा घालण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी करण्यात आली आहे. या ग्रेट इंडियन कोस्टल सायक्लोथॉन सायकल रॅलीमध्ये 125 CISF जवान सायकल चालवत 11 केंद्रशासित आणि राज्यातून प्रवास करणार आहे. यामध्ये 14 साहसी महिला बल सदस्यांचाही सायकल चालकांमध्ये समावेश असून 6553 किलोमीटर अंतर सायकलीद्वारे पार केले जाणार आहे. CISFच्या या 125 सायकल स्वारांनी देशाचा पश्चिम तटावरील लखपत, गुजरात आणि पूर्व तटावरील बक्खाली आणि पश्चिम बंगाल येथून सुरुवात करत पश्चिम भागातील सुरत, मुंबई, गोवा, मंगलोर तसेच कोच्ची इत्यादी शहरातून ती सायकल रॅली जाणार असून पूर्व भागातील हल्दिया, कोणार्क, पारदीप, विजाग, चेन्नई आणि पुढे पॉंडिचेरी नंतर कन्याकुमारीपर्यंत गेल्यावर त्याचा समारोप होणार आहे. सायकल रॅलीद्वारे निघालेल्या दोन्ही टीम कन्याकुमारीपर्यंत मार्च 27 नंतर पोहोचल्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये समारोप केला जाणार असून ज्या 11 राज्यातून ही सायकलिंग रॅली प्रवास करणार आहे, त्या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. CISFच्या या सायकलिंग रॅलीद्वारे देशातील नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना, शहीद परिवारासाठी सन्मान, स्वतंत्रता सेनानी यांना श्रद्धांजली आणि पर्यावरण विषयी जागरूकता निर्माण व्हावी तसेच देशाची सुरक्षा यासाठी नागरिकांमध्ये जागृत राहून सुरक्षा कर्मचाऱ्यांना सहकार्य करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सायकलिंग रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. रिपोर्टर inews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.